ओम. मी भास्कर मोघे पाटील, प्रमुख योग शिक्षक, पतंजली योग समिती, हरिद्वार. आज आपण थायरॉईडविषयी थोडी माहिती घेऊया आणि प्राणायामसुद्धा घेऊ. बघा, थायरॉईड हा आजार प्रत्येक घरी पोहोचलेला आहे. 80 ते 90% लोकांना थायरॉईड झालेला आहे. थायरॉईड झालं म्हणजे घाबरून जायचं काम नाही. त्याचं कुठेतरी आपलं मिठाचं प्रमाण वाढलेलं आहे, खाण्यामध्ये मीठ जास्त येत आहे किंवा जे मीठ आपल्या शरीराला आवश्यक आहे ते आपलं खर्च होत नाही, त्यामुळे आपलं थायरॉईडचं प्रमाण वाढत असते. ह्या ग्रंथी ज्या असतात थायरॉईडच्या आपल्या घशामध्ये असतात, ह्या घशापासून ते आपले विशुद्धी चक्र आहे इथपर्यंत असतात. यासाठी आपण नियमित औषध घेतलं ती थायरॉईडचं प्रमाण तेवढं संतुलित येत आहे. जशी तुमची गोळी बंद होईल पुन्हा तुमचं थायरॉईड वाढेल. थायरॉईडला नियंत्रणात आणायचं असेल तर आपल्याला योग प्राणायामाशिवाय पर्याय नाही. हे आपण नेहमीच सांगतो, ते कपालभाती एक आहे थायरॉईडसाठी. त्यानंतर एक प्राणायाम आहे उज्जयी प्राणायाम. उज्जयी प्राणायामाने सुद्धा आपला थायरॉईड कंट्रोलमध्ये येते. तर उज्जयी प्राणायाम कसं करायचं बघा, छातीकडून कंठाकडे श्वास ओढायचा, 3 ते 4 तुटक तुटक श्वास. त्यानंतर एक लांब श्वास घेऊन हनुवटी कंठस्थानी लावायची. कमीत कमी 30 सेकंद, जास्तीत जास्त जास्त वेळ जितका वेळ थांबता येईल तुम्हाला तितका वेळ थांबा. श्वास रोखून थांबायचा तुम्हाला. बघा, आपण करतो आता उज्जयी प्राणायाम. हनवटी कंठस्थानी लावून द्यायची. जेवढा वेळ तुम्हाला थांबता येईल तेवढा वेळ थांबायचं. श्वास घ्यायचा असेल तर हनवटी वरती उचलायची, उजवी नासिका बंद करून श्वास सोडून द्या. पुन्हा एकदा उज्जयी प्राणायाम कसं करायचं बघून घ्या. कमीत कमी 30 सेकंद थांबायचं. त्यानंतर आपल्याला उजवी नासिका बंद करून डावीतनं श्वास सोडून. हे झालं <clears throat> उज्जयी प्राणायाम. यामध्ये जर तुम्हाला थायरॉईडसाठी पुन्हा सिंहासन आहे एक, सिंहासन तरी करून घ्यायचं आपल्याला, त्यामुळे सुद्धा आपल्या थायरॉईडच्या ग्रंथीला ताण बसतो. बघा, घुटण्याती बसायचं असं आपल्याला दोन्ही हात आत ठेवायचे आहे. सिंह गर्जना करायची आपल्याला, किती राखत ज्यांना थायरॉईड असेल त्यांनी जास्त वेळ करायची. जीभ बाहेर काढायची, डोळे मोठे ठेवायचे. एका वेळेस कमीत कमी 3दा सिंहगर्जना झाली पाहिजे, जीभ आत न घेता.
त्यानंतर थोडी <coughs> घशाची मालिश करायची खालून वरती. जेवढा तुमच्या थायरॉईडच्या ग्रंथीला ताण बसेल तेवढं तुमचं थायरॉईड नियंत्रणात येतं. त्यासाठी प्रत्येकाने ज्यांना थायरॉईड असेल किंवा नसेल, होऊ नये म्हणून सुद्धा आपण करू शकतो. भविष्यात थायरॉईड होऊ नये आपल्याला. ज्यांना असेल त्यांनी मात्र हे आसन जास्तीत जास्त करा. जसं उज्जाई प्राणायाम आहे, आपण नियमित क्लासेसमध्ये आपण 2 ते 3दा सांगत असतो लोकांना, ज्यांना त्रास नसेल त्यांच्यासाठी. पण ज्यांना थायरॉईडचं प्रमाण झालं असेल, आलं असेल, त्यांनी निश्चित तुमचं हे उज्जाई प्राणायाम 5 वेळा 10 वेळा करत चला. त्यानंतर सिंहासनसुद्धा करा आणि कपालभाती करा. तुमचं थायरॉईड निश्चित विना औषधीने, जन्मभर औषधी घ्यायची तुम्हाला गरज पडणार नाही. ॲटोमॅटिक तुमचं थायरॉईड कंट्रोल येईल. चला नमस्कार, ओम, धन्यवाद.